तुम्ही प्रवासात जाताना युरिन थांबवता का? तर ते म्हणतात हो. मग त्यांनी होईल ना तुम्हाला ॲसिडिटी.
हो, त्यांनी ॲसिडिटी.
येस. आता नाडी परीक्षणाद्वारे जर शरीरात वात, पित्त, कफ वाढले, म्हणजे आम्ही काय करतो, अशी नाडी बघितली जाते. पहिली वात, पित्त आणि कफ हे जे ठोके आहेत त्याच्यानुसार आम्हाला कळतं की तुमच्या शरीरात कुठला दोष वाढलेला आहे. आणि नाडी परीक्षणाद्वारे जेव्हा पेशंटना आपण क्वेश्चन्स विचारतो की तुम्ही प्रवासात जाताना युरिन थांबवता का, तर ते म्हणतात हो. मग त्यांनी होईल ना तुम्हाला ॲसिडिटी. कारण काय प्रवासात असतं ते तेव्हा आपल्याला ऑप्शन नसतं. मग हे मुलांमध्ये पण दिसायला लागतं. आजकाल अगदी लहान लहान मुलं पण ॲसिडिटीसाठी येत आहे. आज अगदी पाचवी सहावीतल्या मुलांना सुद्धा डोकं दुखणं, ॲसिडिटी होणं हे त्रास होत आहेत. मग नारळ पाणी द्या ना मुलांना, त्यांना सरबत द्या, त्यांचे लिक्विड्स वाढवा. कारण काय आपल्या शरीरात सप्तधातू सांगितले आहेत, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र आणि त्याच्यानंतर तयार होणारं म्हणजे ओज, जे आपल्या चेहऱ्यावर दिसतं. हां, आता रसधातू जर चांगला तयार व्हायचा आहे तर आहार चांगला घेणं गरजेचं आहे, लिक्विड्स जास्त जाणं गरजेचं आहे. म्हणजे आज जर मी वडापाव खाल्लाय तर त्याच्यापासून माझा रसधातू तयार होईल का चांगला? नाही होणार. अल्कोहोल कन्झम्पशन असेल किंवा टोबॅको कन्झम्पशन आहे, स्मोकिंग आहे, हे जर रेग्युलर असेल तर तुम्हाला ॲसिडिटी ही होणारच होणार.